कारण फिरला तरच आपण आता पकडायचं. किती मोठा फणा काढत आहे मित्रांनो, बघू शकता. तर मित्रांनो बघून पाणी प ह्याच्यासाठी पाजायचं. बघा पाणी पित आहे तो, असा साप डावा धरतो आणि ह्याच्या कपाळावर नागमणी असतो. नमस्कार मित्रांनो, तर सगळीकडलं साप मी पकडतो, परंतु आज मला घरून कॉल आला की आपल्या घराच्या या परिसरात आसपास फरशा ठेवलेत आणि त्या फरशाच्या खाली एक साप येऊन बसलाय. तर मित्रांनो आपण जाऊया, प्रथम आपण जाऊया आणि बघूया कुठल्या जातीचा साप आहे मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ बघून कुणीही पकडण्याचा प्रयत्न करू नका मित्रांनो. चला तर मित्रांनो बघू शकता,
तिथं ह्याच्यात गेलाय.
ह्याच्यात गेला का? केवढा आहे, मोठा आहे का?
हा.
तर बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी साप गेलेला. ही आमची आजी आहे आणि ह्या आजीनं साप गेलेला या ठिकाणी बघितलेला मित्रांनो. तर आपण त्याला दोनच मिनिटात रेस्क्यू करूया. तर खूपच अशा फरशा असल्यामुळे मित्रांनो हा बहुतेक बेडूक खाण्यासाठी आलेला असावा किंवा हा शिकारीच्या शोधामध्ये आलेला असावा मित्रांनो. केवढा साप आहे हो बाय, केवढा साप आहे, मोठा आहे का? तर मित्रांनो ही आपली आजी आहे, यांनी साप बघितलेला आहे. आणि हा साप येण्याचं मुख्य कारण एकच असू शकतं मित्रांनो. तर इकडं दाखवा मित्रांनो, इकडं बघू शकता, इकडं खूपच अशी झाडी आहे, इकडं खूपच अशी झाडी आहे मित्रांनो. आणि त्या झाडीमधून मित्रांनो इकडं बघा, इथं खूप अशी अडचण आहे, इकडं पण अडचण आहे. त्याच्यातच हा मित्रांनो गारव्याला किंवा बेडूक वगैरे खाण्याच्या पाठीमागं आलेला असावा साप हा. तर आपण त्याला रेस्क्यू करूया मित्रांनो. आज खूप असं वातावरण गरम आहे मित्रांनो, खेडेगावात त्याला धगाटा आहे असं म्हणतात. धगाटा असल्यामुळे हा नाग इथं घुसलेला असावा. हा इथं बघू शकता मित्रांनो, इथं दाखवा इकडून. तर बघू शकता मित्रांनो, तर बघू शकता मित्रांनो हा भारतीय नाग आहे. हा त्याच्या खाली बघू शकता त्याचं शरीर दिसत आहे आणि त्याच्या शरीराच्या वर गव्हाच्या दाण्यासारखे ठीक काळे काळे ठिपके असतात. त्याच्या त्याच्यावरूनच तो साप हा ओळखू येऊ श ओळखू येतो. आणि तो मित्रांनो बघू शकता भारतीय नाग आहे. अशी दुपारची वेळ आहे, धगाटा पडलेला आहे आणि शिकारीच्या शोधामध्ये तो रस्ता चुकलेला आहे मित्रांनो. असं म्हणता येणार नाही की, कारण खाली ऊसाचं शेत आहे आणि इकडे बघू शकता खूपच अशी झाडे आहे, त्याच्यामुळे तो साप <coughs> इथं घुसलेला असू शकतो. आपण त्याला व्यवस्थित असं रेस्क्यू करूया आणि त्याला इजा न होता आणि आपलीही सुरक्षा सुरक्षा बाळगून मित्रांनो आपण तो साप पकडण्याचा प्रयत्न करूया. अशी दुपारची वेळ आहे मित्रांनो, शांत वातावरण, कारण इकडले सगळे शेतात वगैरे कामाला जातात खेडे खेड्यात गावातले लोक, आणि हे आपलंच घर आहे. तर बघू शकता मित्रांनो त्याचा आवाज, आपल्याला त्याला त्रास देण्याचा हेतू नाही आहे, परंतु त्याला सुरक्षित असं बाहेर काढून त्याला त्याच्या त्याच्या ठिकाणी नेऊन सोडण्याचं आपलं काम आहे मित्रांनो. मित्रांनो त्याला ह्या काठीनं डवचून आपला त्रास देण्याचा हेतू नाही, परंतु त्याला असं टच करून त्याला बाहेर काढून मित्रांनो त्याला आपण पर्यावरणामध्ये रिलीज करण्यासाठी त्याला हा प्रयत्न चालू आहे आपला. साप पकडणं मित्रांनो खूप कठीण असतं, पण त्या मुक्या जनावरांचा जीव वाचवण्यासाठी हे असं स्ट्रगल करावं लागतं मित्रांनो. काम सोपं नाही मित्रांनो. विषारी सापांना काढताना आपल्या शरीराची पहिली पहिली शरीराची सुरक्षा महत्त्वाची असते आणि त्याला सुद्धा इजा न होता हे काम करावं लागतं मित्रांनो. तर बघू शकता जवळच आलेला आहे, पाचव्या फरशी खाली का. तर मित्रांनो फिरलेला फिरलेलाच महत्त्वाचा आहे, कारण फिरला तरच आपल्याला तो काढायला येणार आहे बाहेर.
लास्ट.
अखेर मित्रांनो आपण ह्याला पकडण्यासाठी प्रयत्न खूप केले, परंतु आपला उद्देश एकच होता की त्याला मित्रांनो त्रास न देता पकडायचं आणि अगदी आपसा आपण अलगद असं त्याला रेस्क्यू केलेला आहे मित्रांनो. तर बघू शकता खूप वेळ लागला मित्रांनो, दहा पंधरा मिनिट. याला त्रास नाही झालेला नाही आहे. आणि मित्रांनो हा कातणीला आलेला आहे, कात काढायच्या हिशोबात आहे मित्रांनो. हे कसं ओळखलं तर हे ह्याच्या शरीरावरची साल निघत आहे, त्याला कात म्हणतात, त्याला कातीन देखील म्हणतात. बघू शकता मित्रांनो कसा बिग साईजचा हा स्पेक्टिकल्ड कोबरा आहे, किती मोठा फणा काढत आहे मित्रांनो. बघू शकता हा खूप ॲग्रेसिव्ह असा रागात आहे. तर मित्रांनो बघू शकता हा भारतीय नाग, जेणेकरून हा आपल्याच घरापाशी हा मित्रांनो खाली खूपच अशी झाडी झुडपं आहेत आणि खूप अडचण आहे, त्याच्यामुळं हा साप आलेला असावा. पाणी घ्या आणखी थोडंसं. ह्याला आपण आता मित्रांनो ह्याला फॉरेस्टामध्ये रिलीज करणार आहेत नेऊन मित्रांनो, त्याच्यामुळे थोडंसं ह्याला पाणी पाजूयात. पाणी टाकायच्या चेहऱ्या चेहऱ्यावर टाका तुम्ही त्याच्यावर, हळूहळू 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 सोडा. तर मित्रांनो पाणी पा ह्याच्यासाठी पाजायचं की फॉरेस्टामध्ये गेल्यानंतर यांना वेळेवर पाणी मिळणार नाही, यांची जागा सापडस्तोवर. बघा पाणी पित आहे तो, टाक पाणी टाका. आणि ह्याच्या आधी ह्यानं कधी पाणी पिले माहीत नसतं, त्याच्यामुळं थोडंसं पाणी पाजावं.
आणि ह्याला आपण व्यवस्थितरित्या जंगलामध्ये सोडून देणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. व्हिडिओ बनवण्याचा एकच उद्देश आहे की साप वाचले पाहिजेत, हा एक पर्यावरणाचा हिस्सा आहे आणि ह्या मुक्या जनावरांना मित्रांनो कोणच नाही, शेवटी आपणच वाचवलं पाहिजे. आणि माणसातील गैरसमज मित्रांनो, ह्या सापाविषयी भरपूर गैरसमज असतात. हा साप डावा धरतो आणि ह्याच्या कपाळावर नागमणी असतो, सगळं खोटं आहे. तरी हा साप कोणाला <clears throat> धोका पोचवण्याचा ह्याचा हेतू नसतो. तर बघू शकता हा किती मस्त ॲग्रेसिव्ह मोठा स्पेक्टिकल्ड कोबरा आहे. तर मित्रांनो, ह्यांनी ह्याच्या शरीरावर आपण पाणी टाकलेलं आहे, चेहऱ्यावर थोडं टाका अजून. आणि हा साप डावा धरतो वगैरे अशी म्हण आहे, परंतु ही म्हण खोटी आहे मित्रांनो, कारण ह्या सापाला पाठीमागचं काही लक्षात राहत नसतं आणि त्याला समोरचंच फक्त तेवढं दिसत असतं. ह्याच्या आधी काय झालेलं त्याच्या लक्षात राहत नाही मित्रांनो. बघू शकता यांनी पाणी पिलेलं आहे. तर आपण त्याला व्यवस्थित असं बॅगमध्ये पॅक करूया. बॅग सेट केलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, याचे प्रमुख पुढे दात असतात विषाचे, ह्याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिन नावाचं विष असतं आणि जे की चावल्यानंतर सरकारी दवाखान्यात जावं, दुसरीकडे कुठेही उतारा वगैरे घ्यायला जाऊ नये. खेडेगावात म्हण असते, उतारा झाडफूक किंवा पान खायला देतात, विडा देतात, काहीतरी खायला देतात, अशा अफवांना बळी न पडता मित्रांनो आपण सरकारी दवाखाना सिव्हिल याच्यावरती एकच विलाज आहे, अँटीव्हेनम. तर मित्रांनो आपण ह्याला पॅक करूया, जास्त वेळ नाही घेता, ह्याला त्रास न देता. आणि काढताना आपल्याला खूप वेळ लागला आहे, आपल्याला ह्याचा त्रास देण्याचा आपला हेतू नाही आहे, परंतु ह्याचा जीव वाचवावा. थांब थांब, राहू दे, राहू दे, गेला तो, गेलेला आहे. त्याला आपण व्यवस्थितरित्या पॅक करूया आणि त्याला पर्यावरणामध्ये रिलीज करूया मित्रांनो. अशा प्रकारे तो गेलेला आहे. काहीतरी बांधायला घ्या त्याला, काहीतरी येच पाडा थोडंसं, पिशवी कडक आहे, येच पाडायला घ्या काहीतरी थोडंसं, वेज पाडायला काहीतरी घ्या, कारण पिशवी कडक असल्यामुळे त्याला श्वास जाणार नाही पॅक केल्यानंतर. आपल्याकडे डबा अवेलेबल होता, परंतु तो डबा आणला नाही गडबडीमध्ये. द्या इकडं. तर मित्रांनो आपण ह्याला बांधलेला आहे आणि ह्याला हा पोतं कडक असल्यामुळे बघू शकता ह्याला छिद्र पडलेला आहे, दोन तीन छिद्र पडलेत मोठमोठी, इथं एक इकडे एक, त्याला हवा खेळण्यासाठी. आणि मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आपण लगेच जाऊन त्याला सोडून देणार आहेत मित्रांनो पर्यावरणात. तर बघू शकता मित्रांनो, आपण हा साप आपल्याच घराच्या परिसरात पकडला होता आणि हा साप मित्रांनो भरपूर अशी अडचण आहे आपल्या घराच्या पाठीमागं, ऊसाचं शेत आहे, त्या हिशोबानंच आला असणार आहे मित्रांनो बेडूक वगैरे खाण्यासाठी, किंवा शांत वातावरण होतं दुपारचं. असा शांत वातावरणात मित्रांनो आला असा बेडकाच्या मागे आणि गार असा फरशीच्या खाली बसला होता मित्रांनो, तिथे थंड वातावरण होतं. आणि सध्या दमट वातावरण आहे, धागाटा निर्माण झालेला आहे, त्याच्यामुळे असे साप बाहेर निघतात थंडीला जाण्यासाठी.
दुपारच्या वेळेस गरमी गरम असते, त्याच्यामुळे तो गारव्याला तिथं थंड वातावरण होतं किंवा तिथून बेडूक सुद्धा बाहेर आला. मित्रांनो, बेडकाच्या पाठीमागे साप हा आलेला असावा. बघू शकता, अतिशय बिग साईजचा स्पेक्टिकल कोबरा. आपण मित्रांनो दा- बघू शकता, हे फॉरेस्ट आहे, तरी आपण ह्या जंगलामध्ये खूप झाडे आहे इकडं, तरी आपण ह्या फॉरेस्टामध्ये मित्रांनो हा साप रिलीज करत आहे. तो बघू शकता किती मोठ्या साईजचा हा भारतीय नाग आहे. तर मित्रांनो, तो कातणीला आलेला आहे. बघू शकता, आपण त्याला रिलीज केलेला आहे आणि तो पर्यावरणामध्ये गेले रिलीज झालेला आहे. असा व्हिडिओ बघून कुणीही पकडण्याचा प्रयत्न करू नका. असाच साप दिसला तर आमच्यासारख्या सर्पमित्रांना कॉल करा. धन्यवाद. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.